दधिमथी वैदिक गुरुकुलाच्या वतीने घेण्यात आलेल्या तृतीय वर्षाच्या वार्षिक परीक्षेत बेलापुरातील महेश दायमा याने प्रथम क्रमांक मिळवला असून पुढील धार्मिक विधी परीक्षेसाठी त्याची निवड झाली आहे. त्याकरिता लवकरच तो वाराणसी येथे जाणार आहे. त्याबद्दल श्रीराम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या हस्ते त्याचा सन्मान करण्यात आला. हिंदुस्थानातील प्रसिद्ध अशा धार्मिक वैदिक संस्कृतीचे शिक्षण देणारा श्री दधिमथी वैदिक गुरुकुल हे देशात सर्व परिचित आहे. हे गुरुकुल गोठ मांगलोद, जिल्हा नागौर, राजस्थान येथे आहे. या शिक्षण संस्थेत सर्व धार्मिक, वैदिक, सांस्कृतिक विधीचे शिक्षण दिले जाते. या गुरुकुलामध्ये सन 2021मध्ये पत्रकार दिलीप दायमा यांनी आपले चिरंजीव महेश दायमा यास धार्मिक व विधियुक्त पौरोहित्य शिकण्यासाठी पाठवले होते. महेश दायमा याने तीनही वर्षात सलग प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. तृतीय वार्षिक परीक्षेत सर्वोच्च गुण मिळवून त्याने पहिला क्रमांक पटकावला. काल श्री दधिमथी वैदिक गुरुकुल राजस्थान येथे श्रीराम मंदिर अयोध्या ट्रस्टचे कोषाध्यक्ष परमपूज्य श्रद्धेय स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते महेश दायमा याचा सत्कार करण्यात आला. गुरुकुल संस्थेने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला होता. त्यावेळी आपल्याच मातृभूमीत जन्मलेल्या महेश दायमाने प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांना विशेष आनंद झाला. महेश दायमा याने ओम चॅरिटेबल ट्रस्टतर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेतही सर्वोत्कृष्ट गुण मिळवून आपले कौशल्य दाखवून दिले. त्याच्या या चमकदार कामगिरीमुळे महेश दायमा याची आता पुढील वैदिक व सांस्कृतिक परीक्षेसाठी श्री क्षेत्र वाराणसी, उत्तर प्रदेश येथे निवड करण्यात आली आहे. वैदिक गुरुकुल शिक्षणात महेश दायमा याला श्री दधिमथी वैदिक गुरुकुल संस्थेचे अध्यक्ष सोहनलाल दायमा, सचिव हरिनारायण व्यास, कोषाध्यक्ष जयकिशन, संचालक समिती अध्यक्ष भालचंद्र व्यास, सहसचिव रूपनारायण असोपा, अध्यापक कमलकिशोर जोशी, निदेशक सुभाष मिश्रा यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले आहे. महेश दायमा याच्या या यशाबद्दल आमदार हेमंत ओगले, ज्येष्ठ पत्रकार मनोज आगे, अरुण नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, बाळासाहेब आगे, भास्करराव खंडागळे यांनी अभिनंदन केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी दिलीप दायमा, बेलापूर.